नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल MT bites आणि मोरमध्ये. आज मी काकडीची भाजी बनवत आहे. काकडीचे अनेक फायदे आहे, जसं की ती शरीराला हायड्रेट ठेवते, पाचनशक्ती सुधारते, वजन कमी करण्यास मदत करते, त्वचा आणि हाडांसाठी फायदेशीर असते. यात अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वे असतात, जी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतात. चला तर मग सुरुवात करूया काकडीच्या भाजीच्या रेसिपीला. तर फोडणीसाठी मी कढई गरम करून यामध्ये 2 चम्मच तेल घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरं घालणार आहे. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडलं की यामध्ये तिखटासाठी मी 3 मिरच्या कट करून घालणार आहे. मिरच्या चांगल्या तेलामध्ये तडतडल्या की यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून पोळून घेणार आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर पोळून झाल्यावर यामध्ये एक छोटा चमच आलं लसूण पेस्ट घालून ती देखील पोळून घेणार आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालून तो देखील मऊ होईपर्यंत तेलामध्ये चांगला पोळून घेणार आहे. टोमॅटो चांगला मऊ शिजल्यावर यामध्ये एक छोटा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाले चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यावर तेल सुटेपर्यंत पोळून घेतल्यावर आता यामध्ये मी काकडीचे बारीक चिरलेले तुकडे घालून घेत आहे. काकडीला चांगल्या पद्धतीने फोडणीमध्ये मिक्स करत आहे. भाजीमध्ये चिमूटभर हिंग घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा यात पाणी घालण्याची पण गरज नसते. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी भाजी शिजू द्यायची.
4 ते 5 मिनिटांनंतर भाजी पुन्हा एकदा परतून घेत आहे. व्यवस्थित परतून घेतल्यावर पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवू देऊया. 4 ते 5 मिनिटं आणखीन शिजवल्यावर आता काकडीची भाजी पूर्णपणे शिजून रेडी आहे. चांगल्या पद्धतीने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे चमचमीत दिसत आहे काकडीची भाजी. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून आपली काकडीची भाजी रेडी आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.